माझा छकुला हा चित्रपट साकारताना ही अभिनेत्री इतकी आजारी पडली इतकी आजारी पडली की चित्रपटसृष्टीतून गायबच झाली. कोण आहे ही अभिनेत्री, सध्या काय करते, चला तर जाणून घेऊया. माझा छकुला हा एकोणीसशे चौऱ्याण्णव सालचा गाजलेला चित्रपट. या चित्रपटाची क्रेज आजही प्रेक्षकांमध्ये पाहायला मिळते, हे विशेष. आदिनाथ कोठारेचा बालभूमिकेतला हा चित्रपट. महेश कोठारे यांनी या चित्रपटातून आदिनाथला कलाकार म्हणून लॉन्च केलं होतं. अनेक नवख्या कलाकारांनाही त्यांनी अभिनयाची संधी मिळवून दिली होती. त्यातलीच एक अभिनेत्री म्हणजे हेमांगी खोपकर. माझा छकुला या चित्रपटात त्यांची जोडी जुळली ती अभिनेत्री हेमांगी खोपकर हिच्यासोबत. आज अभिनेत्रीबद्दल काही खास गोष्टी आपण जाणून घेत आहोत. हेमांगी खोपकर मूळच्या रायगडच्या. रायगड जिल्ह्यातील पेण शहरात त्या लहानाच्या मोठ्या झाल्या. अभिनयाची कुठलीही पार्श्वभूमी नसताना आठवी इयत्तेत असताना त्यांनी रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकात राजाराम राजेंची बालपणीची भूमिका साकारली होती. पण पुढे जाऊन या क्षेत्रात काम करावं याचा त्यांच्या आईवडिलांनी कधी विचारच केला नव्हता. एकदा त्या नाटक बघायला गेल्या असताना प्रभाकर पणशीकर यांनी त्यांना येसुबाईची भूमिका देऊ केली. पण नाटकाच्या दौऱ्यामुळे शिक्षण अर्धवट राहील म्हणून त्यांनी नाटकात काम करायला नकार कळवला होता. पुढे एका साड्यांच्या जाहिरातीत त्यांना झळकण्याची संधी मिळाली. वर्षा उसगावकर, जयश्री गडकर यांच्यासोबत जाहिरातीत झळकल्यामुळे पेन व्यावसायिकांमध्ये एक कमालीची उत्सुकता होती. ही जाहिरात संध्याकाळच्या बातम्याच्या वेळी लागायची. तेव्हा ही जाहिरात बघण्यासाठी पेणच्या रस्त्यावर शुकशुकाट असायचा. दिसायला अतिशय देखण्या असलेल्या हेमांगीला या जाहिरातीमुळे मालिकेत काम करण्याची संधी मिळाली. यातूनच पुढे तिचं मोठ्या पडद्यावरही पाऊल पडलं. माझा छकुला या चित्रपटात महेश कोठारेंची नायिका बनण्याची संधी तिला मिळाली होती. पण याच दरम्यान हेमांगी खोपकर यांनी विनोदराव यांच्यासोबत लग्न केलं. चित्रपटात त्यांची भूमिका मोठी होती. अगदी महेश कोठारे यांच्यासोबत एक रोमॅन्टिक गाणंही त्यांनी शूट केलं होतं. पण त्यावेळी हेमांगी खूप आजारी पडल्या. थोडंसं शूटिंग झालं की त्या पुन्हा आजारी पडायच्या. त्यामुळे महेश कोठारे यांनी सहकार्य दाखवत त्यांची भूमिका छोटी केली. आजारपणामुळे त्यांच्या अभिनयाला पुरेसा वाव मिळाला नसल्याची खंत त्या आजही व्यक्त करतात. पण या चित्रपटानंतर हेमांगी खोपकर यांनी अनेक चित्रपट मालिकेतून काम केलं. सध्या त्या आपल्या कुटुंबासोबत वाशीमध्ये राहायला आहेत. मध्यंतरी बोकड, गोट्यासारख्या चित्रपटातून त्या प्रेक्षकांच्या भेटीला आल्या होत्या. मिहीर आणि कश्मीरा अशी दोन अपत्य त्यांना आहेत. तर त्यांची नणंद सुनीता राव या हिंदी मालिका सृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून ओळखल्या जातात.